हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार, मस्त असणार आणि आपल्या चॅनलवरती आला आहात म्हटल्यावरती स्टेप बाय स्टेप स्कूटी शिकत असणार. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस नवीनच स्कूटी शिकत असतात त्यावेळेस मैत्रिणी माझ्या खूप साऱ्या घाबरून गेलेल्या असतात. तर त्यावेळेस कशाची गरज असते ती म्हणजे सपोर्टची. तर सपोर्ट कसा करायचा स्कूटी नवीनच शिकत असताना तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सपोर्ट म्हणजे काय, बरेचसे माझे फ्रेंड्स असतील किंवा कोणी असतील तर गाडी डायरेक्टली पाठीमागे बसून त्यांना शिकवतात. तर तसं न करता सुरुवातीला तुम्हाला गाडीबद्दल संपूर्ण बेसिक माहिती त्यांना समजावून सांगायची आहे, मगच त्यांना प्रॅक्टिकलला द्यायचं आहे. तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला गाडीबद्दल संपूर्ण बेसिक माहिती जाणून घ्यायची आहे, कारण चुकून जर रेस वाढली तर हे गाडीचं इंजिन आहे, कधी तुमच्या हातातून गाडी निसटून जाईल हे अजिबात लक्षात येत नाही. आणि अशा वेळेस तुम्हाला काय होतं की रेस कमी करायचं अजिबात लक्षात येत नाही. त्यासाठी तुम्ही सुरुवातीला गाडीची पहिल्यांदा बेसिक माहिती समजून घ्या आणि नंतरच प्रॅक्टिकलला सुरुवात करूया. चला आता आपण सुरुवात करूयात. गाडी स्टार्ट करा, गाडी स्टार्ट करा. नवीन शिकत असताना गाडी स्टार्ट केल्यावरती त्यांच्या बाजूला कोणीतरी उभं राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्यांच्याकडून चुकून रेस होणार नाही हे पाहायचं आहे तुम्ही. करा. असं थोडं थोडं दोन दोन पावले आपल्याला पुढे जायचं आहे, जेणेकरून चुकून जरी रेस वाढली तर पटकन बाजूच्याला कंट्रोल करता आली पाहिजे. त्यासाठी दोन दोन पावलाची प्रॅक्टिस करायची आहे.
तर मैत्रिणींनो, पाहू शकता आता गाडी आमच्या सासूबाई वळवून घेत आहेत. त्या ॲक्च्युली माझ्या सासूबाई आहेत, त्यांनासुद्धा गाडी शिकण्याची खूप सारी इच्छा आहे. तर म्हटलं पाहूयात आपण ट्राय करून गाडी जमते का. सुरुवातीला नवीन शिकत असताना गाडी जागची हालतसुद्धा नसते, त्यासाठी गाडी वळवण्यासुद्धा टेक्निक आपल्याला माहिती असायला हवी. गाडीवरती बसूनच गाडी वळवून घेऊया आपण. बसा गाडीवरती, व्यवस्थित गाडीवरती बसायचं, थोडंसं पाठीमागे सरका, हँडल थोडंसं हाफ सर्कल वळवा, इकडे इकडे वळवा, आपल्याला इकडे वळायचं ना, हां ह्या साईडला वळवा. पुढे या आता, पुढे या, पुढे पुढे पुढे, हां ठीक आहे. परत हँडल बॅकला घ्यायचा, हां ठीक आहे, व्हेरी गुड. परत सरळ करा, बस, अजून थोडासा इकडच्या साईडला बॅकला घ्या. हां, बॅकला घ्या. हां, व्हेरी गुड. मागे जा. गाडी सरळ झाली का बघा. गाडी दिसायला जरी छोटी दिसत असली तरी थोडंसं वजन आहे गाडीला, कारण गाडीचं इंजिन असतं ते खूप वजन असतं. थोडंसं बॅकला हँडल घ्या आणि गाडी सरळ करून घ्या. हां, मागे जा. हां, बस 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 बस. झाली का सरळ? मी सुरुवातीला गाडीची बेसिक संपूर्ण माहिती त्यांना समजावून सांगितलेली आहे. गाडी बॅलन्स करायला शिकवलेली आहे, गाडी स्टार्ट कशी करायची, गाडी कंट्रोल कशी करायची हे सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे. पण थोडंसं चुकून जास्तीची रेस वाढते, त्याच्यामुळे त्यांना सपोर्टची गरज आहे. त्यामुळे मी त्यांच्यासाठी सपोर्टसाठी जाणार आहे तिथे मैत्रिणींनो.
तर मैत्रिणींनो पाहिलं ना, खूप छान प्रकारे प्रयत्न करत आहेत, गाडी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अशा पद्धतीने जर सपोर्ट केला तर नक्कीच कोणी पण गाडी 4 ते 5 दिवसामध्ये आरामात शिकणार आहे मैत्रिणींनो. तर त्यासाठी सपोर्ट पण खूप सारा महत्त्वाचा आहे, कारण जे पण गाडी शिकत असतात त्यांना गाडीबद्दल काहीच माहिती नसतं. त्यांना अजिबात निगेटिव्ह करायचं नाही, तुला जमणार नाही, तू करू शकणार नाही असं अजिबात म्हणायचं नाही. तू करू शकतेस, तू करणार, तुम्हाला जमेल असंच म्हणायचं आहे आणि त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे.
पाहिलं नाही, आमच्या सासूबाई आहेत तर खूप छान प्रकारे त्या गाडी कंट्रोल करत आहेत. तर पहिला राऊंड तुम्ही पाहिलाच असेल. आता दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांना मी सपोर्ट म्हणजे ॲक्च्युली मी त्यांच्या बाजूलाच राहणार आहे, ॲक्सिलेटरला अजिबात हात लावणार नाही. त्यांचं त्या ज्या काय ते प्रॅक्टिस ते त्यांचं करणार आहे. तर पाहूयात आता आपण त्यांना जमतंय का ते. चला गाडी स्टार्ट करा.
भीतीपोटी चुकून रेस होण्याची शक्यता असते मैत्रिणींनो, तर अजिबात घाबरायचं नाही. न घाबरता, किती जरी घाबरलेला असाल तर पटकन ॲक्सिलेटर कमी, किती जरी घाबरलेला असेल तर पटकन ॲक्सिलेटर कमी करायचा आहे आणि ब्रेक द्यायचा आहे. म्हणत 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 करा, म्हणत म्हणत थोडं थोडं करायचं, जास्त नाही, थोडं थोडं,
दोन दोन एक एक पाऊल तर पाहिजेच की.
दोन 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 पावले फक्त करायचंय, जास्तीचं नाही. कमी करून ब्रेक. हा, छान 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 प्रयत्न आहे, छान मस्त. कमी करून ब्रेक. खूप छान, मस्त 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 मस्त. कमी करून ब्रेक, कमी करून ब्रेक. खूप छान, खूप छान. कमी करून ब्रेक. छान. गाडी बंद करा, गाडी बंद करा.
बस की. झालं बघ.
तर पाहिलेत ना मैत्रिणींनो, खूप छान प्रकारे प्रॅक्टिस करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स द्यायला कोणीतरी सपोर्टला पाहिजे असतं, तर तोच मी कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये क्रिएट करत आहे मैत्रिणींनो.
आणि तू पण.
सुरुवातीला दोन दोन पावलेच करायचे, जास्त नाही. पण कंट्रोल करायला शिकतो ना आधी. कमी करून ब्रेक. आज कुठं स्वतःची स्वतःला जमायचं.
चढा.
सांगते.
तर मैत्रिणींनो, ह्या आमच्या सासूबाई आहेत, त्यांना गाडी शिकायची खूप इच्छा आहे. तर त्या सध्या आता गाडी शिकत आहेत. गाडी कंट्रोल करायला त्यांना मी आज शिकवलेलं आहे मैत्रिणींनो. तर त्यांची प्रतिक्रिया आता आपण जाणून घेऊया. तर गाडी शिकत असताना कसं वाटतंय?
खूपच छान वाटते.
पण काय होतंय,
जराशी भीती वाटते, पण आता थोडंसं मग शिकवतात, समजून सांगतात आमच्या सुनबाई, त्याच्यामुळे एवढे काय नाही आता.
म्हणजे भीती गेली का थोडक्यात?
भीती गेली आता थोडे, त्याच्यामुळे छान शिकवतात, छान वाटते.
आणि गाडी कंट्रोल करता येते का आता?
आता जमते, म्हणजे पूर्ण नाही पण आता एक दोन दिवसात म्हणजे एवढीच येणार ना, छानच आहे
<laughs> छान छान छान.
एवढं.
तर खूप छान गाडी चालवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजेच की चुकून जरी रेस वाढली तरी त्या न घाबरता ॲक्सिलेटरला कमी करून त्या गाडी त्यांची थांबवू शकतात. तर सुरुवातीला कसं सायकल पण हातात घेतली नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं बॅलन्सिंगला वगैरे प्रॉब्लेम आला, गाडी वळवायला प्रॉब्लेम आला.
हो.
आणि महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल करणं हे समजणं थोडंसं अवघड आहे. दिसायला कोणती पण गोष्ट सोपी वाटते, पण ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस कसं वाटतं, प्रॅक्टिकल करताना कसं वाटतं, अवघड वाटतं की नाही?
हो. हो हो. एवढी दिसती छोटी पण याच आहे वजन आहे सगळ्याच, हे आहे.
प्रॅक्टिकल करताना छोटी जरी दिसली तर गाडीचं वजन खूप आहे.
हो, वजन आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे
सगळ्यात छान शिकवतात, छान समजून सांगतात, म्हणजे कुणीही शिकू शकतं ह्यांच्यापाशी.
<laughs>